नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या या भागामध्ये आपण माहिती करून घेत आहोत राशीचक्रातल्या दुसऱ्या म्हणजे शुक्र ग्रहाच्या वृषभ राशीच्या फेब्रुवारी 2025 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. नेहमीप्रमाणेच आपण सूचना देतो ते म्हणजे हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्म राशीनुसार असणार आहे. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेली माहिती ही आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रह परिस्थितीनुसार आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून हा व्हिडिओ अवश्य पहा. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम निश्चितपणे अनुभवायला मिळतात आणि म्हणूनच आपण करू शकता या संपूर्ण महिन्याचं परिपूर्ण असं नियोजन आणि लक्ष ठेवू शकता प्रत्येक आपल्या या नियोजनावरती. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस, अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणता करायचा आहे आध्यात्मिक उपाय, तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. म्हणजे आपल्या राशीचं नवीन वर्ष 2025 हे वार्षिक राशी भविष्य प्रकाशित केलेलं आहे, त्याची लिंक खाली दिलेले अवश्य पहा. तसेच मेष, मीन, कुंभ या राशीला सुरू असणारी आणि सुरू होणारी साडेसाती, तर सिंह आणि धनु राशीला सुरू होणारी पनवती मार्च 2025 पासून हे व्हिडिओ सुद्धा प्रकाशित झाले, त्याची लिंक सुद्धा खाली दिलेले अवश्य जाऊन पहा. या महिन्यामध्ये आपल्या भाग्यस्थानाचा स्वामी ग्रह शनी, हा शनी ग्रह जो सध्या कुंडलीच्या कर्मस्थानातून गोचर भ्रमण करत आहे आणि तो मार्गी सुद्धा झालेला आहे, त्यामुळे आपल्या नोकरीच्या संदर्भात काही नवीन विचार आपण करणार असाल किंवा नवीन निर्णय, धाडसी निर्णय घेणार असल्यास, जसं की चांगल्या पगाराच्या वाढीसाठी किंवा चांगल्या पोझिशनसाठी नवीन नोकरीत जाण्याचा निर्णय घेणं, परदेशातील नोकरीसाठी प्रयत्न सुरू करणं, नोकरीमध्ये उत्तम संधी मिळवण्यासाठी आपल्या नॉलेजमध्ये, आपल्या असलेल्या अनुभवामध्ये अजून भर घालण्यासाठी नवीन तंत्रज्ञान शिकून घेणं, या सगळ्या गोष्टींसाठी प्राधान्याने प्रयत्न आणि निर्णय घेण्यासाठी हा फेब्रुवारी महिना निश्चित शुभ परिणाम देणारा राहणार आहे. अवश्य त्या दृष्टीने पावलं उचलू शकता. तर जी मंडळी नोकरीच्या शोधात आहेत, प्रयत्न करतायत, त्यांच्या प्रयत्नांना योग्य अशी साथ या महिन्यात मिळू शकते. तेव्हा प्रयत्न थांबवू नका, जोरकस करा. नोकरीसाठी देण्यात येणाऱ्या इंटरव्ह्यूमध्ये मनासारखी यश सुद्धा या काळात मिळण्याचा कालखंड आहे आणि म्हणूनच आपण मंडळींनी या काळात सगळा आळस झटकून पुन्हा एकदा नव्याने नव्या उत्साहात नोकरीच्या शोधाची संधी घेण्यासाठी प्रयत्न वाढवायला हरकत नाही. कारण भाग्यस्थानातून आणि कर्मस्थानातून या महिन्यात होणारा शुभ असा बुध व रवीचा बुधादित्य योग नोकरीच्या संदर्भात लाभदायक ठरणार आहे.
या महिन्यातील हाच शुभ असा बुध आदित्य योग विद्यार्थ्यांसाठी सुद्धा विशेष अनुकूल राहील, शुभ फलदायी राहील. परदेशातील शिक्षणाचा निर्णय घेण्यासाठी, मनासारख्या शिक्षण संस्थेमध्ये प्रवेश मिळवण्यासाठी, कॅम्पस प्लेसमेंटसाठी सुद्धा हाच योग आपल्या राशीच्या पालकवर्गाला आपल्या मुलांच्या शिक्षण, करिअर, विवाह, परदेशगमन, गुंतवणूक यामध्ये योग्य असे निर्णय घेण्यासाठी उत्तम राहणार आहे. त्यामुळे पालक, विद्यार्थी, नोकरदार मंडळींना हा महिना उत्तम असणारच आहे. पंचम स्थानाचा हा योग दाम्पत्य जीवनामध्ये संततीचा निर्णय घेण्यासाठी सुद्धा लाभाचा असणार आहे. व्यावसायिक मंडळींचा विचार केला तर गुरु आणि शनीची सातव्या घरात पडणारी शनी व गुरुग्रहाची जी दृष्टी आहे ती व्यावसायिक लाभ मिळवण्यासाठी शुभ राहील. सरकारी कामं, सरकारी योजनांचा लाभ मिळवण्यासाठी अवश्य जोरकस त्यासाठी प्रयत्न मात्र करा. राजकारणी, सरकारी अधिकारी, वरिष्ठ अधिकारी, वडीलधारी मंडळी यांचं चांगलं सहकार्य आणि मार्गदर्शन या काळात मिळण्याचे शुभयोग आहेत. जुन्या उधारी आणि उसनवारीच्या वसुलीसाठी जर प्रयत्न करताय तर आर्थिक लाभ पदरात पडतीलच. व्यवसायात नवीन भांडवल आणि गुंतवणूकदार मिळवण्याच्या प्रयत्नात असाल तर हे प्रयत्न वाढवा. सुंदर योग आहेत यश मिळण्याचे. मात्र व्यवसायाचा वेग या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात वाढेल, तोपर्यंत मात्र थोडं सबुरीने घ्यावं लागेल. विवाह इच्छुक मंडळींना गुरु आणि शुक्र ग्रहाची साथ चांगली राहील. जोडीदाराच्या निवडीसाठी आणि विवाहाचा निर्णय घेण्यासाठी, मुहूर्त काढण्यासाठी. आरोग्याचा विचार करता हा महिना सुदृढ आरोग्याचा राहील, फक्त पित्ताचे त्रास मात्र सांभाळा. जी मंडळी आरोग्य, medical, gym, yoga, fitness centre, finance, banking, law, business management, share market, agriculture, नाटक, सिनेमा, आर्ट, कला अशा क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत किंवा या क्षेत्रात नव्याने पदार्पण करण्याच्या विचारात आहेत, त्यांच्यासाठी हा महिना विशेष शुभ आणि लाभ वाढवणारा राहणार आहे. संपूर्ण महिनाभरासाठी आपल्या राशीचा स्वामीग्रह शुक्र मीन या त्याच्या उच्च राशीमध्ये लाभस्थानातून गोचर भ्रमण करत राहत असल्यामुळे प्रेमसंबंध, प्रेमविवाह हा महिना विशेष शुभ राहील. त्याचबरोबर नवीन गुंतवणूक, नवीन खरेदी, नवीन वाहन, नवीन घर यासाठी या महिन्यात लाभाचा राहणार आहे. निर्णय घेण्यासाठी बऱ्याच काळापासून घर घेण्याच्या किंवा घराचं बांधकाम सुरू करण्याच्या विचारात आणि तयारीत असाल आपल्या राशीची मंडळी तर त्या दृष्टीने निर्णय या महिन्यात अवश्य घेऊ शकता. मात्र गुंतवणूक करतेवेळी फक्त सांभाळायचं ते म्हणजे लोभाला बळी पडून गुंतवणूक नाही करायची. सोनं, दागदागिनं, शेतजमीन, घर यामध्ये गुंतवणूक करण्यासाठी महिना उत्तम आहेच, फक्त लोभ नको. जुन्या गुंतवणुकीतून चांगला परतावा मिळवण्याची सुद्धा ही वेळ उत्तम आहे, त्यामुळे प्रॉफिट बुकिंगवर लक्ष द्या, फायद्यामध्ये राहाल.
घराच्या कामानिमित्त आणि धार्मिक कार्यासाठी जवळपासचे प्रवास सुद्धा घडतील. हा मंडळी, विविध स्तोत्र आणि मंत्रांची सामूहिक साधना आणि उपासना करण्यासाठी म्हणूनच आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण दरवर्षी एक सुंदर कार्यक्रमाचं आयोजन करतो नृसिंहवाडी येथे. यावर्षी फेब्रुवारी 21, 22, 23 वार शुक्रवार, शनिवार, रविवार 2025 या दिवशी माघ महिन्याचं औचित्य साधून अशाच धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आपल्याला सुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून या कार्यक्रमाची रूपरेषा आणि माहिती अवश्य जाणून घ्या आणि आपलं नाव नोंदणी करा. संपर्क नंबर त्यासाठी नेहमीप्रमाणे आहे 9892156163. हा थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. आता वळूया शेअर मार्केट गुंतवणुकीकडे. Infra, steel, oil, pharma, banking, finance, IT, chemical हे सेक्टर या महिन्यात आपल्या राशीला फायद्याचे राहतील गुंतवणूक करण्यासाठी. तर इंट्राडे ट्रेडिंग करणारी जी मंडळी आपल्या राशीची आहेत त्यांच्यासाठी हा महिना उत्तम लाभ मिळवून देणारा राहील. प्रॉफिट बुकिंग चांगलं करू शकता. काही नवीन स्क्रिप्ट शोधण्यासाठी म्हणूनच हा महिन्यामध्ये आपला अभ्यास वाढवा. आपल्या मुलांच्या नावे गुंतवणूक करण्यासाठी सुद्धा हा महिना उत्तम असणार आहे, अवश्य त्याच्यावर विचार करू शकता. तर मंडळी, ही होती काही महत्त्वाच्या गोचर भ्रमणाची माहिती, काही महत्त्वाच्या ग्रहांची, त्याचे परिणाम. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा. बऱ्याचदा फोन उचलला जात नाही कारण कामाच्या प्राबल्यामुळे त्या फोनकडे लक्ष जात नाही. अशा वेळेला आपण अवश्य व्हॉट्सअप मेसेज करून आपली अपॉइंटमेंट बुक करू शकता, माहिती घेऊ शकता. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून आपण आमच्याकडून सहज मार्गदर्शन आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे घेऊ शकता. संपर्क नंबर थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला आहे, तोच तो नंबर आहे. मंडळी, मासिक राशी भविष्य आपण ऐकतो आहोत. अशा वेळेला चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासणं फार महत्त्वाचं असतं. चंद्राचं गोचर भ्रमण महिन्याभरात सगळ्या 12 घरातून आणि 12 राशीतून होत असतं, कारण 2.25 दिवसांनी चंद्र आपली राशी आणि घर बदलत असतो. असं हे गोचर भ्रमण चंद्राचं आपल्या राशीला जेव्हा 6वं, 8वं आणि 12वं असतं त्यावेळेला त्या दिवसात आपल्याला घ्यायची असते काळजी आपण घेत असलेल्या निर्णयाची, करत असलेल्या कार्याची आणि आरोग्याची. असं हे चंद्राचं गोचर भ्रमण या महिन्यात 6वं, 8वं, 12वं राहणार आहेत. त्या तारखा असणार आहेत 4, 5, 18, 19, 23 आणि 24. त्यामुळे या दिवशी काही व्यवहार करताय अवश्य करा, फक्त सावधानता ठेवून व्यवहार करा, मानसिक शांतता छानपैकी सांभाळा, आरोग्याकडे लक्ष द्या. चंद्राचं शुभभ्रमण या महिन्यामध्ये असणाऱ्या तारखा असणाऱ्या त्या म्हणजे 1, 2, 3, 6 ते 17, 20, 21, 22 आणि 25 ते 28. त्यामुळे काही महत्त्वाच्या मौल्यवान वस्तूंची खरेदी करताय, महत्त्वाच्या मीटिंग्स करताय, महत्त्वाचे निर्णय घेताय, या तारखांचा अवश्य अनुभव घ्या. मंडळी, काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक आवर्जून आम्ही प्रत्येक व्हिडिओच्या खाली देतच असतो, याही व्हिडिओच्या खाली दिलेली आहेत, अवश्य पहा.
या महिन्यातले शुभ परिणाम वाढवण्यासाठी महालक्ष्मी आणि महाविष्णूंची एकत्रित उपासना वाढवा. यासाठी रोज महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे 3 पाठ अवश्य करा. तर बुधवार आणि एकादशी या दिवशी विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण अवश्य सुरू ठेवा. तर मंडळी, ही होती आपल्या वृषभ राशीची फेब्रुवारी महिन्यातल्या राशी भविष्याविषयीची माहिती. मंडळी, आपण जी 2 पुस्तकं प्रकाशित केले त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला व्हाट्सअप करा. पुस्तक भारतात कुठेही असाल पाठवलं जाईल. त्याचप्रमाणे परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा ग्रंथ 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तर नेहमी आम्ही जसं सांगतो की शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी कार्यालयात आणि वास्तूत ठेवतो ते श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, सुदर्शन यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी ही सुद्धा आपल्याला ऑर्डर करायची असतील तर अवश्य आधी व्हॉट्सअप मेसेज करा, माहिती घ्या आणि त्यानंतर ऑर्डर बुक करा. तसेच आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहे हे धूप दीप पात्र, ज्यामध्ये 2 तांब्याच्या वाट्या आहेत. एकामध्ये कापूर सोबत एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात. असे दोन्ही अग्नी सकाळ संध्याकाळ प्रज्वलित करून घंटानाद करत, शुभमंत्राचा पाठ करत हा अग्नी आपल्या वास्तूला प्रदक्षिणा मार्गाने दर्शन करून द्यावा, दाखवावा, फिरवावा. आपल्या संपूर्ण वास्तूमध्ये वास्तूतले चैतन्य ऊर्जा तर वाढतेच, पण वास्तूतले छोटे मोठे वास्तुदोषसुद्धा कमी व्हायला निश्चित मदत होते. पात्राची ऑर्डर करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माहिती दिलेली आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घ्या. मंडळी, असा हा वृषभ राशीसाठी असणारा फेब्रुवारी महिना आपल्या सगळ्या राशीच्या मंडळींना सुख समृद्धीचा, ऐश्वर्याचा आणि चांगल्या आरोग्याचा जावो हीच भगवंताची प्रार्थना. कळा विलोभा असावा. धन्यवाद.